नमस्कार मैत्रिणींनो, मी रेणू तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे आपल्या यूट्यूब चॅनल aaipanbharidevामध्ये. आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे की मी रुहीला एग्ज म्हणजे अंडे कधीपासून द्यायला सुरुवात केली, म्हणजे नॉर्मली बाळांना अंडे कधीपासून द्यावे. सो मी रुहीला 9 महिन्यापासून अंडे द्यायला सुरुवात केली. म्हणजे अंडे म्हणजे त्याचे वेगवेगळे पदार्थ हळूहळू स्टेप बाय स्टेप वाढवत गेले. सो खूप जणांना हे माहीत नसतं, म्हणून मी म्हटलं की माझे अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करते. सो ज्यांना पण माहिती करून घ्यायचं असेल तर त्यांना हेल्प होईल. फक्त एक गोष्ट महत्त्वाची असते की जेव्हा पण तुम्ही मी 9 मंथ्सपर्यंत वेट केलेला, काही लोकं 7व्या महिन्यात, 8व्या महिन्यात किंवा 6.5, 6 नंतर पण देतात. बट मला असं वाटलं की 6 नंतर खूप लवकर होऊन जाईल, म्हणून मग मी थोडंसं वेट केलं आणि मी 9 महिन्यात दिलं होतं. एक गोष्ट फक्त शुअर की तुम्ही पहिले आयदर तुम्ही येल्लो यॉक द्या किंवा व्हाईट द्या. सो म्हणजे जे पण कोणती गोष्ट असेल पहिली, तुम्ही आयदर दोन्हीपैकी एकच पहिले इंट्रोड्यूस करा. दोन्ही पण सोबत दिलं तर कळणार नाही की समजा ॲलर्जी असेल किंवा फ्युचरमध्ये त्यांना ॲलर्जी होणार असेल तर आपल्याला कळणार नाही की त्यांना व्हाईटमुळे होते का येल्लोमुळे होते. सो कधी पण देताना एकतर येल्लो द्या किंवा व्हाईट द्या. आणि जेव्हा पण तुम्हाला कळेल की नाही आपल्या बाळाला काही त्रास होत नाही या, तर तेव्हा तुम्ही मग दुसरं पण इंट्रोड्यूस करा. तिला पहिल्यांदा अंडे म्हणजे अंड्याचं येल्लो टेस्ट करायला आधी दिलं होतं. मी खूप ठिकाणी असं बघितलं, वाचलं, खूप रिसर्च केला होता या गोष्टीवर आधी की कसं द्यायला पाहिजे किंवा काय. तर खूप लोकांचं असं म्हणणं होतं की आधी येल्लो द्यायला हवं आणि येल्लो दुबलके त्याच्यामध्ये आपण येल्लो यॉक आहे त्याच्यामध्ये आपण थोडंसं दूध टाकून किंवा पाणी टाकून ते पहिले द्यायचं. तर मी पण तीच चूक केली. हो, मी चूकच म्हणेल, कारण जेव्हा मी ते तसं येल्लो घेऊन त्यामध्ये थोडंसं दूध किंवा असं पाणी असं ॲड केलं, तिला ते टेस्ट करायला दिलं, तर तिची रिॲक्शन अशी खूपच विचित्र होती. आणि मला ते बनवल्यानंतर मला स्वतःला असं वाटत होतं की हे कसं खाऊ शकेल कोणी, म्हणजे किती कसं टेस्टलेस लागत असेल किंवा हे काय खूपच विचित्र घाण लागत, म्हणजे खराब लागत असेल असं मला वाटलं. सो तरी पण मी तिला ते देऊन बघितलं. सो तिची काय रिॲक्शन आहे ते तुम्ही व्हिडिओमध्ये बघा. मी ते कॅप्चर केलं होतं की फर्स्ट टाईम तिला अंडे दिल्यानंतर तिची कशी रिॲक्शन आली. सो त्याचा व्हिडिओ तुम्ही आता बघा. नाही घालायचे ना म्हणून हे बघ, म्हणू म्हणू. छान आहे, छान आहे भाऊ. आवडलं आवडलं.
सो तुम्ही बघितलं की तिची अशी रिॲक्शन होती जेव्हा तिला ते तसं टेस्ट करायला दिलं. सो आम्ही नंतर त्यानंतर तिला कधी असं येल्लो आणि व्हाईट, येल्लो आणि ते पाणी वगैरे मिक्स करून असं काहीही दिलं नाही. आणि जर तुम्हाला तसं द्यायचं नसेल तर मला वाटतं की स्टार्टिंगला तुम्ही स्क्रॅम्बल्ड एग देऊ शकता. अगदी इझी, झटपट बनतो. बुर्जीचाच बेसिक व्हर्जन म्हणेल मी, की ज्यात काहीही टाकायचं नाही, ॲड करायचं नाही, फक्त आपला एग्स टाकायचं आणि व्यवस्थित त्याला फेटायचं आणि बारीक बारीक करून खाऊ घालायचं. सो तुम्ही स्टार्टिंगला ते खाऊ घालू शकता स्क्रॅम्बल्ड एग. मी सरळ तिला बॉईल एग द्यायला सुरुवात केली. म्हणजे त्याच्यात पण असं बॉईल एग करून त्याचे छोटे छोटे स्मॅश करून असं तिला मी स्टार्टिंगला द्यायला सुरुवात केली. सो अगदी सुरुवातीला ती फक्त हाफ एगच खात होती, म्हणजे पूर्ण खात नव्हती ती. आणि त्या 9 मंथला ठीक आहे, म्हणजे एवढं पण पूर्ण नाही दिलं तरी ठीक आहे. तर हळूहळू तिला आवडायला लागलं, मग ती बॉईल एग छान स्मॅश करून खात होती. मी ते बॉईल एग असं खिचडीत टाकून वगैरे पण ट्राय केलं, पण ते तिला थोडं कळत होतं बहुतेक टेस्ट वगैरे, सो तिने ते ॲक्सेप्ट नाही केलं. म्हणून मग मी नॉर्मली स्नॅक्स टाईमला तिला बॉईल एग देत होते. त्यानंतर एक बॉईल एग प्रकारे तुम्ही देऊ शकता, म्हणजे एक अंडा द्यायचं कसं तर एक बॉईल एग देऊ शकता. सो बॉईल एग नंतर मला सेफ वाटलं ते म्हणजे पॅनकेक. पॅनकेकची रेसिपी मी ऑलरेडी शेअर केलेली आहे 9 मंथ फूड सिरीजमध्ये, सो त्याच्यात तुम्ही ती बघू शकता. म्हणून मी इथे वेगळे दाखवत नाही आहे. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्यात तुम्ही 9 मंथ फूड सिरीजमध्ये पॅनकेकची रेसिपी बघू शकता. सो 9 मंथपासून तुम्ही पॅनकेक छान देऊ शकता, अगदी मौसूद छान असतात ते आणि अगदी बाळ इझिली खाऊ शकतं, म्हणून मग ती पण इझी आहे. सेकंड आहे ऑमलेट. खूपच सेफ ऑप्शन आहे की ऑमलेट द्यायचं. पण मला वाटतं ऑमलेटला तुम्हाला थोडंसं 10-11 महिने पर्यंत थांबावं लागतं. म्हणजे तो थोडासा असं चिला टाईप पॅटर्न असतो ना, तर तोपर्यंत 10-11 महिन्यापर्यंत ते एवढं थोडंसं पॉरिजेस किंवा सेमी सॉलिडच घेत असतात. सो ऑमलेटसाठी थोडं थांबून 10-11 महिन्याला तुम्ही ऑमलेट सुरू करू शकता. सो ऑमलेट मी कसं बनवते किंवा पहिले बेसिक मी नॉर्मल ऑमलेट, साधं ऑमलेट कसं बनवते ते दाखवते, ते तुम्ही बघा मी कसं बनवते ते. त्याचा हा व्हिडिओ.
ऑमलेट बनवण्यासाठी मी पहिले एक अंडं बॉलमध्ये घेऊन त्याच्यात थोडीशी हळद आणि किंचितसं थोडंसं लाल तिखट टाकलं आणि ते व्यवस्थित फेटून घेतलं. त्यानंतर तव्यावर थोडंसं तूप लावून त्यामध्ये जे फेटून घेतलेलं अंडं आहे ते टाकलं आणि ते व्यवस्थित एक साईड पूर्ण झाल्यानंतर पलटून घेतलं आणि दुसरी साईड रेडी झाली. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही त्यात ब्लॅक पेपर टाकू शकता, जसं की मी यात टाकलं आहे. आणि बिफोर 1 इयर त्यातलं सॉल्ट स्किप करायचं आहे, नंतर तुम्ही काहीही ॲड करू शकता. अशा प्रकारे आपलं ऑमलेट रेडी आहे.
आणि मग मी रुहीला असंच हातात दिलं तरी ती हातात घेऊन आरामात खाते. सो माझ्यासाठी ते खूप छान होतं की ती हाताने घेऊन ते खाते, मग आपण खाऊ घालायची पण गरज नाही.
खाते ruhi? Ruhi काय खाती? ऑमलेट खाते ruhi. हे झालं प्लेन ऑमलेट. हे मी तिला साधारण वर्षापर्यंत थोडंफार असंच देत होते, जेव्हापर्यंत ती खूप जास्त असं टेक्स्चर असं खात नाही आहे जाडसर किंवा पोळी भाजीवाला टेक्स्चर. त्यानंतर मी त्याच्यात भाज्या भरपूर ॲड करायला सुरुवात केली. म्हणजे एक वर्षानंतर मी त्याच्यात पालक, टोमॅटो, कांदा, जे जे कधी कधी बीटसुद्धा मी टाकायचे. म्हणजे ज्या कोणत्या भाज्या आपल्याला अवेलेबल असेल मी त्यात टाकायचे आणि ते ऑमलेट तिला देते. म्हणजे आता मी तिला तसं ऑमलेट देते. सो तसं आता देऊ शकता तुम्ही प्लेन ऑमलेटच्या ऐवजी. पण मी स्टार्टिंगला थोडंसं प्लेन द्यायचा प्रयत्न केला. जर तुमचं बाळ तेव्हा चांगलं खात असेल तर तुम्ही त्यात खूप बारीक भाज्या असं टाकू शकता, ते पण चांगलं ऑप्शन आहे. त्यानंतर मला असं चांगलं ऑप्शन वाटलं ती म्हणजे भुर्जी. म्हणजे अंड्याचे जे काही आपण नॉर्मल खातो ते सगळे आपण त्यांना देऊ शकतो. तर त्यात मला भुर्जी हा एक छान ऑप्शन वाटला. भुर्जी पण असं बारीक बारीक असं केली तर नुसतीसुद्धा ते छान आवडीने खातात. त्याच्यात कांदा थोडासा कमी बारीक, म्हणजे कांदा थोडा बारीक करून वगैरे व्यवस्थित टाकला तर नॉर्मल आपण जशी भुर्जी बनवतो तशी भुर्जी देऊ शकतो आरामात. भुर्जीचा पण मी व्हिडिओ देते. सगळे गोष्टी म्हणजे आपण नॉर्मल जसं बनवतो सगळ्या गोष्टी, नॉर्मल ऑमलेट, नॉर्मल भुर्जी, सगळं तसं नॉर्मलच बनवलेलं आहे, काही वेगळं नाही आहे. बट सगळे पदार्थ मी एक एक तरी दाखवते. सो भुर्जीचा पण व्हिडिओ बघून घ्या.
भुर्जी बनवण्यासाठी मी इथे एक अंडा घेतलेला आहे. त्यात बारीक चिरलेला कांदा, थोडासा टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. नंतर एका छोट्याशा कढईमध्ये थोडंसं तूप घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण जो बारीक चिरलेला कांदा आहे तो टाकून व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तो थोडासा छानसा परतल्यानंतर त्यामध्ये आपण टाकणार आहोत टोमॅटो. तुम्ही हिरव्या मिरचीचीही भुर्जी करू शकता, पण मी इथे लाल तिखटाची भुर्जी करणार आहे. म्हणून मग मी इथे थोडंसं व्यवस्थित कांदा टोमॅटो परतून झाल्यानंतर त्यामध्ये टाकणार आहे थोडीशी हळद, अगदी किंचितसं तिखट. तुम्ही तिखट तुमच्या आवडीने किंवा बाळ जेवढं खाते तेवढं टाकू शकता, मी खूप कमी टाकते. त्याच्यानंतर थोडंसं मीठ टाकणार आहोत. जर बिफोर 1 इयर देत असाल तर मीठ स्किप करायचं आहे, तिखट पण स्किप करायचं आहे, बाकी ॲज it is बनवू शकता. हे सगळं व्यवस्थित छान परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपण टाकणार आहोत आपलं जे आपण अंडं घेतले ते टाकणार आहोत. इथे मी एकाच अंड्याची भुर्जी करते, दोनची करत असाल तर तुम्ही त्यानुसार कांदा टोमॅटो कमी जास्त करू शकता. ते अंडं जे आपण टाकलेलं आहे ते व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. सगळं पटापटा करायचं आहे म्हणजे ते भुर्जी खाली लागणार नाही.
व्यवस्थित छान फेटून झाल्यानंतर अशी आपली भुर्जी तयार होईल. त्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत आणि व्यवस्थित ते बारीक चमच्यानी करून घ्यायचं आहे, म्हणजे ते अजून छान म्हणजे मोठे मोठे त्याचे पार्ट राहणार नाही, बारीक राहील. अशा प्रकारे आपली भुर्जी झटकीपट रेडी आहे. सो अजून तुम्ही कशी वेगळी करत असाल तर मला सांगा, मी तरी अशी बेसिकच करते. सो ही तुम्ही चपातीसोबत, पोळीसोबत, कशासोबतही देऊ शकता किंवा नुसतंही खायला देऊ शकता.
गरम नाही असंच ठेवलं.
रुहीला ही नुसती पण खायला आवडते.
हां, गरम नाही आहे. भुर्जी कशी झाली बाळा सांग ना. हां छान आहे, खा मग आता तू खा खा. पोळी देऊ का नुसती खाणार? तुला नुसतीच आवडते ना? हो हो, मस्त मस्त, खाऊन टाक पटापटा.
अजून एक पदार्थ आहे, म्हणजे ही रेसिपी मी कधीतरी कुठेतरी पाहिलेली होती, बेबीजसाठी असं नाही, बट अशीच एक पाहिली होती. कदाचित खूप लोकांना माहिती असेल किंवा करतही असतील सगळे असं काहीतरी व्हेरिएशन्समध्ये, पण मी म्हटलं की आपण थोडी ट्राय करू, म्हणून मग मी फ्रीझरमध्ये एक अंडा ठेवून मग त्याच्यापासून ही रेसिपी बनवलेली. कोणती ते तुम्ही बघा, मी तुम्हाला दाखवतेच.
या रेसिपीसाठी मी एक अंडं घेतलेलं, ते फ्रीझरमध्ये ठेवलेलं, साधारण एक दिवस ते फ्रीझरमध्येच असेल. त्यानंतर मग मी त्याचा वरचा जे आपला पार्ट आहे तो सगळा छिलका काढून घेतला आणि आतमध्ये जे आहे ते असं काहीसं झालेलं होतं. सो ते व्यवस्थित चुरीने मी त्याचे गोल गोल पार्ट कट करून घेतले. थोडेसे काही काही पार्ट तुटतात पण काही काही गोल होतात. सो जे ते पार्ट आहेत ते मी तव्याला थोडंसं तूप लावून घेतलं आणि त्यावर ते पार्ट टाकले. अगदी ऑमलेटसारखंही म्हणता येईल याला, फक्त एवढंच की साईडनी व्हाईट आणि मध्ये येल्लो असं ते दिसतं. सो येल्लो जास्त त्याच्यात राहतं आणि छोटं छोटं असल्यामुळे बाळांना खायला थोडंसं छान वाटतं, म्हणून मग ही काहीतरी डिफरंट व्हरायटीची रेसिपी. सो असं सगळं टाकून घ्यायचं आणि जसं आपण ऑमलेटला करतो तर सेम सगळं तसंच करायचं. वाटलं तर वर तुम्ही तिखट, ब्लॅक पेपर, सॉल्ट पाहिजे ते टाकू शकता तुमच्या मनाप्रमाणे. वरून मी इथे फक्त ब्लॅक पेपर टाकलं आहे आणि that's it. थोडंसं त्याला पलटून घ्यायचं आहे, अगदी किंचितसे वेळ. खालून व्यवस्थित झालं असेल तर जास्त पलटवायची गरज नाही. पलटवल्यानंतर ते एका मिनटाच्या आत रेडी. थोडंसं मेहनत वाटू शकते याच्यामध्ये, कारण फ्रीझरमध्ये ठेवा आणि परत असं छोटं बनवा, पण ठीक आहे, जस्ट एक काहीतरी वेगळं म्हणून करून बघायला काही हरकत नाही.
सो या काही अशा रेसिपीज आहेत ज्या मी रुहीसाठी ट्राय करते. सो आता आता तर ruhi करी पण खाते, म्हणजे एक साधारण 1.25 वर्षापर्यंत ती करीसुद्धा, म्हणजे थोडंसं नॉर्मल तिखट टाकून त्याच्यात बॉईल एग टाकून ती ती करी आणि रोटी हे सुद्धा खाते. त्यानंतर तर 1 इयर नंतर ते नॉर्मल सगळं
खातात जे आपण बनवतो. सो हे काही पदार्थ आहेत जे नॉर्मल सगळे खातात पण आणि आपण बेबीजला पण देऊ शकतो. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट जी मला माहीत नव्हती, सो मी जेव्हा फर्स्ट टाईम तिला देत होते तेव्हा मी चांदीच्या वाटीत आणि चांदीच्या चमच्याने तिला देत होते. सो कधीही अंड चांदीच्या वाटीत किंवा त्या चमच्याने द्यायचं नाही, ते काळे पडतात, म्हणजे धुतल्यावर ते निघतात बट ते ऑक्सिडाईज वगैरे होतात बहुतेक, त्यामुळे ते चांदीच्या भांड्यात कधीही अंड्याचं काही द्यायचं नाही, हे मी शिकले. सो म्हटलं की मी हे पण तुमच्यासोबत शेअर करते, म्हणजे ज्यांना माहीत नसेल माझ्यासारखं तर त्यांना पण कळेल. या गोष्टी सगळ्या लक्षात ठेवू शकता तुम्ही जेव्हा पण तुम्ही फर्स्ट टाईम एग्स द्याल बाळाला तेव्हा. आणि it's a very high protein source, so म्हणून दिलं पाहिजे. पण इन केस जर कोणी खात नसेल तर असं काही बिलकुल नसतं की अंड दिलंच पाहिजे नाहीतर मग प्रोटीन नाही मिळणार वगैरे, असे खूप लोकं बोलतात, पण तसं काही नाही आहे. तुम्ही दुसरे पण ऑप्शन्स असतात जे खूप सारे आहेत जे तुम्ही देऊ शकता. दही देऊ शकता, स्प्राउट्स देऊ शकता किंवा जे खूप अजून गोष्टी आहेत त्याच्यात तुम्ही प्रोटीनयुक्त असतात ते तुम्ही देऊ शकता. त्यामुळे असं काही नाही की तुम्ही अंडच दिलं पाहिजे किंवा एग्जमधनंच सगळं मिळतं. जर खात नसाल तर it's okay, पण खात असाल, तुमच्या घरी चालत असेल तर तुम्ही नक्की बाळाला एग्स द्या. सो I know की हे एग्सबद्दल मी सांगते आहे, पण तरी पण मी नॉनव्हेजबद्दल पण सांगते की मी नॉनव्हेज म्हणजे चिकन कधी मी तिला दिलं तर मी चिकन सूप पहिल्यांदा रुहीला दिलं. सो चिकन सूप पण मी I think 9 महिन्यानंतर म्हणजे 9-10 महिन्यानंतरच तिला इंट्रोड्यूस केलेलं फर्स्ट टाईम. सो चिकनचं फक्त सूप मी तिला बनवून दिलेलं. सो सूपची रेसिपी पाहिजे असेल तर मला कमेंट करून सांगा, मी सूप पण कसं बनवते काय ते पण तुम्हाला रेसिपी नक्की दाखवेल. पहिले मी तिला स्टार्टिंगला सूप दिलेलं आणि हळूहळू म्हणजे असं 11 महिन्यानंतर वगैरे थोडासा थोडासा पीस, म्हणजे तो खूप जास्त असा नरम करून एकदम नरम आहे तोच मी तिला एकदम छोटा छोटा पीस करून असा तिला दिलेला. सो पहिल्यांदा एकदम बारीक असल्यामुळे तिला असं काही एवढं जाणवलं नसेल, सो तिने ते व्यवस्थित खाल्लं. आणि नंतर नंतर मी सूपमध्ये तसं खूप बारीक करून तसं सूप द्यायचे, सो ते पण तिने आवडीने ॲक्सेप्ट केलं, म्हणजे त्याचा तिला काही त्रास झाला नाही. सो त्या बाबतीत पण आहे की तुम्ही एकदम खूप क्वांटिटीमध्ये नका देऊ, हळूहळू स्टेप बाय स्टेप कोणती गोष्ट वाढवली तर त्यांना आपल्याला पण समजतं की त्यांना ते व्यवस्थित डायजेस्ट होतं आहे, काही प्रॉब्लेम तर नाही येते, ॲलर्जी तर नाही होते कसली. सो या गोष्टी आपल्याला पण कळतात जर आपण स्टेप बाय स्टेप थोडं थोडं करत दिलं तर. सो त्या नॉनव्हेजच्या बाबतीत पण सेम रूल की ते पण देताना थोडं थोडं स्टेप बाय स्टेप द्या. आणि साधारण मी ते 9 महिन्यानंतर दिलं होतं, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही ते पण सूप आधी देऊ शकता तुमच्या डॉक्टरला विचारून वगैरे. जर डॉक्टर तुम्हाला आधी द्या म्हणत असेल तर तुम्ही आधी नक्की द्या.
आणि मेन म्हणजे मला वाटतं जेव्हा सर्दी खोकला झाला असेल तेव्हा तर चिकन सूप बेस्ट आहे. त्यांनी बाळांना खूप बरं वाटतं आणि ती एकदम बेस्ट फूड आहे सर्दी खोकल्यासाठी. हा एग्ज रिलेटेड व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमचं आई पण आणि बाई पण दोन्ही एन्जॉय करा. बाय.